कसला रंडके महाराज का काय म्हणते ती मला माहित बी नाही कोणता.
रंडके साहेब.
के साहेब, त्याची रंडकी मी अशी तर केली असती.
मम्मी.
बोल.
तुझ्या अकाउंटला पैसे टाकलेत.
कवा?
25,000 काल.
हा.
आणि चारधामची तिकीट काढलेत.
असं आहे का?
मस्त चारधाम करून या, विषय नाही तिथं.
हा हा, दुनियाला जाळायचं नाही, सगळं ठेवायचंय मला.
तुझ्यासाठी नाही तर काय जळायचं का दुनियाला? हा,
तू कशावर म्हणतो तो मी पैसे टाकले तर तुला तिकीट काढून आणलेत म्हणून शिन.
ते काय पलंगावर ठेवले तिकीट.
पलंगावर ठेवले तर मला बघायचंय ना. तू बी किती असंच मला कागद दाखवला असती, कसला होता. आ देवाधिकाचं नाही, तुला मला चारी धामला लावायचं आणि तुला इकडं काळी लावून बसायचं वय.
नाही नाही, देवादिकाच्या बाबतीत खोटं बोलणार नाही.
ते आणलं होतं ना बुटकं ती दिवशी, कसला रंडके महाराज का काय म्हणते ती मला माहित बी नाही कोणता.
रंडके साहेब.
रंडके साहेब, त्याची रंडकी मी अशी तर केली असती, पण मी नव्हते ती नेमकं घरी. आज ये ना म्हणा त्याला जागा मोजा, फ्लॅट मोजा, 10 मजली बांधायला, मग त्याचा बघा ते कसं काय 1.5 फुटाचं.
अगं तुला फिरायला न्यायला लागलोय मी, ते दिलंय सोडून तिसरंच कुठं घुसती का तू?
मला फिरायला जायचं नाही, तुझं तूच जा, तू घुसतोस हे घे त्याला.
हा हा, एक तो माणूस एक कोणता लेख आहे का तो?
आ काय तर काय काय देतो तू मला?
तो माईला चार धाम करायला पाठवीन.
अगं bye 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 bye, काय तू मला चार धामला कुठं इथं मसन वाट्यात नेऊन टाक. त्या इष्टीवाल्याने मांजर सुभ्यापासून नेवा, तिथून खाली उतरावा. ए बाय, तुझं काही नाही कर म्हणून तिकीट दाखवते की तिकीट चार माणसाला बघते ना, तिकीट कोणची ती दाखवते ना कोणत्या कोणत्या माणसाला.
अरे तिकीट काढलेत, येताना एरोप्लेन मध्ये येशील तू. दाखव कोणाला बी.
कुठली गाडी सांग ना मला, हाय गाडी कोणाची ती सांग मला, सांग कोणाची गाडी ती,
5 स्टार हटले तुला जे जात. खत्री ट्रॅव्हल्स,
सांग ना कोणाची ती, कुठली ती?
खत्री आपला इथला,
खत्री हो खत्री, पण कुठाला सांग ना.
आपला बोंडूस म्हणा, आपला बोंडूस खत्री.
कसला बोंडूस? अरे मला गंडवू नको तू, भारतात नाही ती नाव सांगू नको मला.
अगं तुला काय करा, तू फक्त जाऊन ट्रॅव्हल्स मध्ये बस.
जा आणि त्याचे जोडे खा आणि उतर खाली.
नाही ट्रॅव्हल्स मध्ये बस, डायरेक्ट चारधाम कर.
हा
तुझ्या रस्त्यामध्ये जिथं गाडी थांबन का तिथं हॉस्टेल 5 स्टार बुक केलेले आहेत मी तुझ्यासाठी.
हा, बुक केलेलं आहे. एवढा जी महान पुतळा हाय ती घराची क्री काढीत नाही, महान पुतळा, आणि मला चारी धामला पाठवायला लागला. निघाय निघ, ए जाऊ मस्त कसं झालं मग काहीतरी.
पुन्हा म्हण नको लेखाने माझ्यासाठी काय केलं नाही.
तू रोज येतो आणि काहीतरी घराने सांगतोस इथं, रोज काही ना काही घराने घेऊन येतो.
आता ह्याच्यात काय करा नाही का
घराण्याचं काय रे? हा उठी चला, नाही तर काही मस्त का डबा बिबा नाही जायचं मला, तर उठी चला.
तुला नका जायचं हाय मग मला काय घेणं नाही. मग
रोज येतो काहीतरी ते रणक्या बाईवानी घराने घेऊन येतो. हा
ज्याचं करावं भलं ते उचली ते कुदळ खोरं म्हणल्यासारखं झालं ते.
काय तू कुदळ खोरण, काय तुम्हाला चारी धामला पाठवायला लागला असं काय बाबा लेक रे बाबा. खरंच खरंच मान्य मानावं लागन तुला. बघ धंदा बघ, उठ बरं.
म्हणजे तुला जायचं नाही.
मला नाही जायचं, मला मला आयडिया आहे तुझी माहिती. मला उद्या कुठंतरी पाठवायचं.
अगं जा चारी धामला जा,
मला नको तुझं चारी धाम नको, 5 धाम नको, तुझं तू जाण कुठं काय करायचं कर.
चारी धामला जा अगं तसं नको करू.
ही मला असले आणि असले जर घराने घेऊन आलास ना तर इकडे यायचं नाही.
हा
धनती सर चक्र फोडून तुझं आता मी. हो, जिथं उधळण तिथं उधळण.
मग काय करू मी आता?
नाही मला जायचं, कुठं जायचं नाही, काय नाही. ते कसले तिकीट आहे ती हे करायचं.
मग ते तिकीट कोणाला देऊ?
तू जा ना. तू जा.
कोणाला म्हणू नको काय?
तू जा चारीधाम करायला, सुधारला तर सुधारला उसा जा.
नाही नाही, माझं काय म्हणणं होतं, तो दवा
हा. तुम्ही नवरा बायकोचा, मी पोरग सांभाळते इथं, तुम्ही चारीधाम करून या.
अगं तुझं वय आहे चारधाम करायचं, आमचं काय?
माझं नाही, मला मी केले चारीधाम. माझं चारीधाम इथं.
माझे चारधाम कुठे आहेत माहिती का? हे तुझे चरणात.
हा. आग बाय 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 चरणात. माझा पांडुरंग हितच आहे. मला चारीधाम नेकनूरच्या आत्ताच आहेत, मला बाहेर जायचं नाही.
आणि माझ्यासाठी देव तू आहेस, माझा देव तू आहेस.
हो, माझा स्वामी हितच आहे माझ्या पाठीमाग. काही गरज नाही देव.
पहिले देव हे, नंतर बाकी चारी धाम.
अरे अरे तो आम्हाला जर मानला असता तर तुम्हाला म्हणलाच नसता चारीधामला जा म्हणून. माझे स्वामी इथं माझ्या पाठीमागं इथं, मला कोण्या चारीधामला जाण्याची गरज नाही.
मग ते तिकीट काय करू?
ते कोणाला दान धर्म कर.
55,000 रुपये खर्च दिले त्यासाठी.
55 नाही, 60,000 खर्च केले तरी माझ्या काय उपकार केला नाही, मला काय गरज नाही.
आणि ह्या जमिनीच्या तुकड्यासाठी नाही.
तू मला विचारून केलंस का?
तुला वाटलं असं नाही जमिनीच्या तुकड्यासाठी.
अरे पाच ऐकलं का?
अर मला काही नाही हा,
ती तिकीट जर काढायचं असतं तर माझं आधार कार्ड लागलं असतं, पॅन कार्ड लागलं असतं, माझे फोटो लागला असतं.
सगळं तुझं माझ्याकडे आहे, तुझं बँकेचं पासबुक माझ्याकडे आहे,
काही नाही. गंडवायचे धंदे सोडून दे, मी गंडीनार बाई नाही.
तुझं ATM माझ्याकडे आहे.
हे उठ! उठ जरा. हल. रोज उठून तसेच करायला चालू दे हे चला.
जाऊ दे, तुला यायचंच नाही ना, तुला यायचंच नाही तर नको येऊ बरं.
नाही यायचं मला, लय येतं.
राहू दे, नको येऊ.
हल. आता आला असं सांगितलं नाही म्हणशील.